नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त रसरशीत असे खव्याचे गुलाबजामून बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं 3 वाट्या मी खवा घेतले आहे. तर या वाटीनेच मी खवा मोजून घेतले आहे आणि जितका खवा आहे त्याच्या पाव भाग आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर पाऊण वाटी मी मैदा घेतले आहे. जितका खवा आहे म्हणजेच 3 वाट्या खवा आहे तर त्यासाठी इथे मी 1.5 पट साखर घेतली आहे, म्हणजेच 4.5 वाट्या साखर मी घेतली आहे. आणि तितक्याच प्रमाणामध्ये इथे मी 4.5 वाट्या पाणी घेतले आहे. हे 4 वाट्या आणि हे अर्धी वाटी असे 4.5 वाट्या आहेत. तर एका पातेल्यामध्ये ही साखर आणि तितक्याच प्रमाणामध्ये ही पाणी टाकून घेऊ. गॅसवर मी हे पातेलं ठेवले आहे आणि सतत ढवळत याचा आपण पाक बनवून घेणार आहोत. सुरुवातीला गॅस मी मोठा ठेवले आहे. हे पहा, आता साखर पूर्णपणे वितळलेली आहे, विरघळलेली आहे. हे पाक आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक न बनवता फक्त चिकटसर होईल तेलासारखं अशा पद्धतीने आपल्याला हे पाक बनवायचा आहे. तर थोडा वेळ आपण गॅसवर असेच ठेवणार आहोत. परत थोड्या वेळाने सतत ढवळत आपण हे पाक बनवलेलं आहे. तर हे पहा, थोडंसं आता हे चिकटसर झालेलं आहे. पाक आता बनून तयार आहे. तर यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी विलायची पावडर टाकू शकता किंवा रोज इसेन्स देखील टाकू शकता. याचं परत क्रिस्टलायझेशन होऊ नये, म्हणजेच पाकाचं परत साखरेमध्ये रूपांतर होऊ नये यासाठी आपण यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकावा. इथे जामून बनवण्यासाठी खवा घेतले आहे. तर एका परातीमध्ये आपण हे काढून घेऊ. खवा छान मळता यावा यासाठी इथे मी मोठी परात घेतली आहे. तर सुरुवातीला याचे आपण असे तुकडे करून याला सुटं सुटं करून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान आपल्याला एकसारखं मळता येईल. हा खवा आता मी सुटा करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण मैदा टाकणार आहोत. तर जितका आपण मैदा घेतलेला आहे तर प्रमाणशीर जरी घेतलेला असेल तरी देखील आपल्याला लागेल तसे हा मैदा आपल्याला घ्यायचा आहे. आणि यामध्ये मैदा मिक्स करून आपल्याला हे छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे.
खवा जर पातळ असेल तर मैदा थोडासा जास्त लागू शकतो आणि खवा जर घट्ट असेल तर मैदा कमी लागू शकतो. तर यामध्ये आणखीन थोडासा आपण मैदा टाकून मळून घेऊ. थोडंसं आणखीन पातळ वाटत आहे, तर जितकं आपण मोजून घेतलेलं होतं ते सर्व इथे मी मैदा टाकून मळून घेणार आहे. त्याचा थोडा थोडा भाग घेऊन आपल्याला छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. छान असं सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला जास्त वेळ मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला क्रॅक्स जाणार नाहीत. 12 ते 15 मिनिट याला छान मळून मळून मी छान असं मऊसूत करून घेतले आहे. याचे आता आपण गोळे करून घेऊ. तर इथं मी एक चमचा घेतले आहे, तर याच्याने आपण अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे पीठ घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखेच एकाच आकाराचे हे बॉल्स तयार होतात. आणि परत याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे याला क्रॅक पडत नाहीत. हे पहा, एकसारख्या आकाराचे आपण गुलाबजामुन करून घेतले आहेत. पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल आता गरम झालेलं आहे. जास्तही तेल कडक करायचं नाही, नाहीतर वरचा जो भाग आहे तो करपला जातो आणि मधला कच्चा भाग राहतो. सुरुवातीला आपण एक जामून तळून पाहणार आहोत. एक जामून आपण तळून पाहिलेला आहे. हे पहा, छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळलेला आहे. तर हे एका डिशमध्ये आपण काढून घेऊ. आणि तेल देखील योग्य प्रमाणात तापलेलं आहे. तर जितके बसतात तितकेच आपण यामध्ये जामून तळायला घ्यायचे आहेत. जास्तही जामून यामध्ये टाकायचं नाही.
सुरुवातीला टच न करता याच्या साईडलाच आपण हे थोडंसं तेल फिरवायचं आहे. त्याला जर टच केलं तर ते विरघळू शकतात. अर्ध्या ते 1 मिनिटानंतर आपण याला अशा पद्धतीने फिरवून सर्व बाजूनी तळून घ्यायचं आहे. म्हणजे ते एकसारखे सर्व बाजूने छान एकसारखे तळले जातात. जामून तळताना गॅस बारीकच आचेवर ठेवायचा आहे. जास्त डार्क रंगावर आपल्याला हे तळायचं नाही, तर गोल्डन ब्राऊन रंगावर आपण हे तळून घेणार आहोत. छान एकसारखे आता हे तळून झालेले आहेत, तर आपण हे काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण राहिलेले देखील जामून तळून घेऊ. हे पहा, सर्व जामून मी तळून घेतले आहेत. इथं मी पाक कोमट करून घेतले आहे आणि यामध्ये आपण आता हे सर्व गुलाबजामुन टाकणार आहोत. पाक जर गरम असेल तर हे जामून छान यामध्ये भिजले जातात. आणि 1 तासासाठी याला असेच आपण भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे हे छान मुरले जातात. हे पहा, 1 तासानंतर आता छान हे पाकामध्ये मुरलेले आहेत, मुरून छान डबल झालेले आहेत. एकसारख्या आकाराचे मस्त रसरशीत असे गुलाबजामुन बनून आता तयार आहेत. तर यातील मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, छान मऊ लुसलुशीत झालेले आहेत. आणि पाक देखील आतपर्यंत छान मुरलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.